तर दुसरीकडे जमावाकडून महिला पोलिसाचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नागपुरातील राड्यादरम्यान भालदारपूर या परिसरातली ही संतापजनक घटना आहे. अंधाराचा फायदा घेत महिला पोलिसाचा विनयभंग करण्याचा प्रयत्न झालाय. गणेशपेठ पोलीस ठाण्यात या पार्श्वभूमीवर जमावाविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या 10 टीम्सकडून आता आरोपींचा शोध सुरू आहे. सायबर टीमकडून 4 ते 5 हजार व्हिडिओची तपासणी सुरू आहे. एटीएसची टीम सुद्धा स्वतंत्र तपास करू शकते असं डीसीपींनी सांगितलंय. तर आपण पाहतोय नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या 10 टीम्सकडून या संपूर्ण घटनेचे रेकॉर्ड तपासले जात आहेत. एटीएसची टीम सुद्धा आपला स्वतंत्र तपास करू शकते अशी माहिती डीसीपींनी दिली आहे.
आहेत नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेचे DCP Rahul Maknikar sir. Sir, आरोपींचा शोध घेणे मोठं चॅलेंज आहे, तुमच्याकडे डिटेक्शनचं काम आहे, कशा प्रकारे तुम्ही शोध घेताय?
वेगवेगळ्या पद्धतीने शोध घेतोय. सायबरच्या सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आमचे जे SB special branch आहे आणि त्याच पद्धतीने आमचं सायबर सेल आहे. सायबर सेलच्या माध्यमातून जे आम्हाला फुटेजेस, वेगवेगळ्या सोशल मीडियाचं स्क्रीनिंग याच्या माध्यमातून जी माहिती मिळते आणि जे फुटेजेस समोर येत आहेत त्याच्या आधारावरती आम्ही आयडेंटिफिकेशन करतोय. त्याचबरोबर आमच्या ताब्यात असलेले जे आरोपी आहेत त्या आरोपींच्या माध्यमातून विचारपूस करून आम्ही आरोपींचा शोध घेतोय.
सर, किती 4 ते 5 हजार व्हिडिओचं स्क्रीनिंग करतायत सायबर सेल असं कळतंय?
जेवढे त्या काळामध्ये व्हिडिओ सगळे प्रसारित झाले त्या सगळ्या व्हिडिओंचं ते स्क्रीनिंग करतात.
सर, ATS ची टीम यात तपास करताय वेगळ्या अँगलनं?
ATS parallelly करू शकते, मला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण ATS parallelly तपास करू शकते.
सर, आणखी संचारबंदीबाबत काय सांगणार?
संचारबंदीच्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेतील. सध्या परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे, परंतु एकंदरीत माहोल बघता आणि सध्याचा माहोल बघता वरिष्ठ त्याच्यावरती आम्ही रिपोर्ट देऊ त्यांना, त्यानंतर आमचे वरिष्ठ त्याबद्दल निर्णय घेतील.
कोम्बिंग ऑपरेशन अजूनही सुरू आहे, सर्च सुरू आहे, कुठल्या कुठल्या भागात सुरू आहे,
भागात नाही, पण ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सर्च सुरू आहे.
किती टीम काम करते यावर?
10 टीम काम करतायत आमच्या क्राईम ब्रांचच्या, शिवाय पोलीस स्टेशनचे वेगवेगळे काम करतायत.
सर, या टीम नागपूर शहरातच तपास करते की बाहेर ठिकाणी आरोपींचा शोध घेते? आरोपी पळून.
सध्या परिस्थितीत आम्ही नागपूरमध्ये कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे.
कॅमेरामॅन साईसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.